आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
धनगर समाजाला अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी आज दहिवडी येथे तहसील कार्यालयासमोर सकल धनगर समाजाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. जालना येथे उपोषण सुरू ठेवलेले दीपक बोराडे यांच्या आदेशानुसार हे आंदोलन झाले. यावेळी विविध राजकीय पक्षातील धनगर बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनात दहिवड आणि म्हसवड येथील उपोषणकर्त्यांनी निर्धार व्यक्त केलाय की आरक्षणाचा प्रश्न सुटेपर्यंत संघर्ष सुरू राहील. विशेष म्हणजे या आंदोलनाला मराठा समाजाचा पाठिंबा मिळालाय. सोहम शिर्के यांनी धनगर समाजाबरोबर लढण्याची ग्वाही दिली आहे. या आंदोलनामुळे माण तालुक्यातील धनगर समाजाच्या लढ्याला नवा वेग मिळाला असून एकतेचा ठसा उमटलाय. यावेळी उपस्थित धनगर बांधवांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. पाहुयात पुढील प्रमाणे.
आता कुणी एक दुसरा कुणी नेता प्रत्येक ठिकाणी वेगळा होणार नाही. दीपक बोराडे हेच धनगर समाजाचे नेतृत्व असतील, ते जे सांगतील त्या पद्धतीनं समाजाचं इथून पुढची चळवळ उभी राहील आणि हा समाज इथं इथून पुढच्या काळात नजीकच्या काळात धनगर समाजाला एस टीचं आरक्षण घेतल्याशिवाय अजिबात स्वस्त बसणार नाही.
आणि त्यावेळेचे विरोधी पक्षनेते आणि आताचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendrafanvis साहेबांनी सांगितलं होतं की पहिल्या असणाऱ्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देतो. मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की बापापेक्षा नेता मोठा नाही आणि समाजापेक्षा कुठलाही पक्ष मोठा नाही. दीपक बोराडे साहेब हे आमच्या समाजाचे एक आत्मीयता आहे. ज्या पद्धतीनं स्वर्गीय बी के कोकरे साहेब समाजाची आत्मीयता होती, त्याच पद्धतीनं आज सर्व महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील छत्तीस जिल्ह्यातील सकल धनगर समाजाने आज एक ठरवलं, एक झेंडा आणि एकच दांडा. त्या पद्धतीनं पिवळ्या झेंड्याखाली आम्ही सर्वजण आणि दीपक भाऊ बोराडेंच्या नेतृत्वाखाली जे बी काय निर्णय घेतील त्याच्याशी आम्ही जाण्यास तयार आहे.
आपल्या जालन्यामधून जी सूचना येतील ती आपल्या सर्व धनगर समाजातील बांधवांनी पूर्ण करायची आहेत. कारण मी पाहतोय जालन्यावरून येत असतानाच आपले ग्रामविकास मंत्री आदरणीय JaykumarGore भाऊ यांनाही आम्ही सोलापूरमध्ये परत धनगर आरक्षण कृती समितीतले काय सहकारी भेटलो, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की ठीक आहे, मी फडणवीस साहेबांकडे हा तुमचा मुद्दा अतिशय चांगल्या पद्धतीने मांडतो किंवा जालना या ठिकाणी मी स्वतः जाऊन या उपोषणस्थळी भेट देतो, अशी आपल्या JaykumarGore भाऊ यांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे. या अनुषंगानं मी सर्व तमाम आपल्या सकल धनगर समाजातील महाराष्ट्रातील जनतेला जनतेच्या वतीनं आपल्या तालुक्याच्या वतीनं दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे आपण चांगल्या पद्धतीनं आंदोलन उभारू आणि हे आंदोलन यशस्वी केल्याशिवाय आपण थांबायचं नाही, एवढीच तुम्हाला ग्वाही देतो, थांबतो.
आताचं जे आंदोलन आहे हे आमचं शेवटचं आंदोलन असेल. आताच्या आंदोलनामध्ये आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. आमचे संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे यांच्या पाठीशी सकल धनगर समाज माण खटाव या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे. या आपल्या माध्यमातून या ठिकाणी थांब सांग.
प्रत्येकानं जर आपापल्या चुली वेगळ्या मांडल्या तरी आपल्याला खायला घरी खायला जर पीठ नसेल तर काय करणार? आमच्या या प्रत्येक स- धनगर समाज बांधवाची एकच आमची मागणी आहे आणि सगळ्याचं एकच दुखणं आहे. कारण आम आमचं जे आरक्षण आहे पंच्याहत्तर वर्षापासून दिले, तरी पण जर तुम्ही आम्हाला देत नसाल, आमच्या हक्काचं आरक्षण जर तुम्ही आम्हाला देत नसाल तर मग काय आहे? मग आम्ही काय केलंय आता सगळ्यांनी आपापल्या चुली बाजूला सारून प- प्रत्येकाचे पक्ष झेंडे सगळे वेगवेगळे करून आणि आतापर्यंत या ठिकाणी आम्ही अनेक वेळाला उपोषण केलंय, आंदोलन केलेत. त्यामध्ये नेहमीच सगळेजण ज्यावेळेस समाजाचा विषय असतो त्यावेळेला सगळे पक्ष आपल्या बाजूला ठेवून समाजासाठी सर्वजण एकत्र येत असतात.
दीपकजी बोराडे यांनी राज्य सरकारला अल्टिमेटम दिलाय परवाच्या आंदोलनातून की राज्य सरकारनं जो दिलेला Baramti तील शब्द पाळावा, अन्यथा राज्य सरकारनं धनगर समाजाची माफी मागावी, अशा पद्धतीचा शेवटचा अल्टिमेटम दिलाय.
मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक. आमचा दीपक भाऊ बोराडे साहेबांना मराठा समाजातर्फे पूर्ण पाठिंबा आहे आणि धनगर समाजाला हे त्यांचं हक्काचं आरक्षण गेले सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून धनगर समाज या आरक्षणासाठी अ, त्रास सहन करत आहे आणि त्यांच्या मुलांना येणाऱ्या भविष्याला न्याय भेटण्यासाठी या गेंड्याच्या कात्रीच्या सरकारने त्यांच्या या मागण्या, जे एस टी मध्ये त्यांची मागणी आहे आरक्षणाची, ती पूर्ण करावी म्हणून अखंड मराठा समाज माण खटावतर्फे आम्ही धनगर समाजाला जाहीर पाठिंबा देतोय आणि त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही जे तिथं बोलतील तिथं सरकारच्या विरोधात लढाई करायसाठी आम्ही सज्ज आहोत.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.